परत एका झाडाखाली बसला, बाटली धरली समोर, झाकण खोललं, बोलला, आता बस, आता एकटा छानतो, आता बस, आता एकटा छानतो, असं म्हणून लावली बाटली तोंडाला. पिता पिता म्हणून लागला इच्छा, जरा खारट खारटच वाटत. अरे गाढवार मूर्खार बिनाखलीच्या कांद्या टोंब्या, ते माणसाचं टिंब टिंब आहे ना, म्हणून काय खारट खारट नाही वाटणार, मग काय गोड वाटणार का? विठाला विठाला विठाला. हो अरे बाबांनो, सद्गुरु दारू प्यायला नाही, दारू सोडवायला शिकवतात. एकाने विचारले, का रे दारू का पितो? तो म्हणला, अरे मला खोकला लागला होता म्हणून मी दारू पितो. तो म्हणला, ह्या दारूने माझा पण खोकला जाईन का? तो म्हणला, हो हो, तुझा खोकला तुझा खोकला अरे येऊ मिनिटात जाईन, येऊ मिनिटात. अरे ह्या दारूने माझा मान गेला, ह्या दारूने माझी इज्जत गेली, ह्या दारूने माझी किंमत गेली, ह्या दारूने माझा पैसा गेला, ह्या दारूने माझा बाप मला सोडून डायरेक्ट स्वर्गात गेला, ह्या दारूने माझे सोन्यासारखे दोन मुलं सोन्यासारखे दोन मुलं शाळा सोडून रस्त्यावर भीक मागायला गेले. अरे ह्या दारूने माझी बायको तर कायमचीच माहेरी गेली. अरे ह्या दारूने माझं सर्वच गेलं. तुझा खोकला, अरे तुझा खोकला यू मिनिटात जाईन, यू मिनिटात. पी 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 दारू बाबा पी. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, पी दारू पी असं शिकवणारे सद्गुरू नसतात. पी दारू पी असं शिकवणारे सद्गुरू नसतात, तर ते सर्व सामान्य गुरु असतात. आपणास वाईट कोण कोण शिकवतं? तर चाळीस वर्षापूर्वी एकाही पत्नी आपल्या पतीला नावाने हाक मारत नव्हती. चाळीस वर्षापूर्वी एकही पत्नी आपल्या पतीला नावाने हाक मारत नव्हती, पण आज बऱ्याचशा स्त्रिया आपल्या पतीला नावाने हाक मारतात. यो बोलतो, अगं रेश्मा, ती बोलती, काय रे रमेश? बघा जशी काय ही याची आजी लागते. आता तुम्ही मला सांगा, एखाद्या आई वडिलांनी आपल्या मुलीला शिकवलं का की तू तुझ्या नवऱ्याला नावाने हाक मार? शिकवलं का? शिकवलं का? नाही. मग नवऱ्याला नावाने हाक मारायला शिकवलं कोणी? टीव्ही चॅनल, चित्रपट, मांस खायला, सिगरेट वडायला, हे शिकवलं कोणी? आसपासच्या समाजाने, जोडीदारांनी शिकवलं. विठाला विठाला विठाला.
हो, एकदा चार मित्र एकत्र आले, पार्टी करायची ठरली. एकाने दारू आणायची, एकाने बकरू आणायचा, एकाने तेल मसाला आणायचा, सर्व ठरलं. सामान आले. त्यांनी बोलले अगोदर पिऊ, बकरू आणायचं राहिलं होतं, अगोदर पिऊ अगोदर पिऊ मग काय बाकीचा कार्यक्रम करू. म्हणून सर्वजण पिले आणि बकरू आणला आणि कार्यक्रम करायचा होता ते केले. आणि दुसऱ्या दिवशी सर्व आपापल्या घरी गेले आणि हो बकरू आला पण आपापल्या घरी गेला. यो दारात पाहतो तर काय याचं बकरू बांधलेलंच तिथं. तिने तो बायको जवळ पळत पळत गेला आणि म्हणाला, काय का हे बकरू इथं कसं काय, हे बकरू इथं कसं काय? ती म्हणली हे बकरू आपलंच आहे, इथं नाही राहणार मग शेजारीकडे राहणार का? तो तरी पण म्हणू लागला हे बकरू इथं कसं काय, हे बकरू इथं कसं काय? ती म्हणली ते जाऊ दे, तुम्ही रात्री लपत लपत आले, आपलं ते काय कुत्र कुठं नेलं हो? हा, मग याच्या लक्षात आलं आपण रात्री बकऱ्याचा नाही कुत्र्याचाच कार्यक्रम केला. आगा गा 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 आया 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 आया. आणि त्या कुत्र्याला झालेली होती खरूज. लागला उलट्या करायला. उउ, उ, उ. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आपला विषय चालू होता की आपणास वाईट कोण कोण शिकवतं. फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम या सर्वांच्या माध्यमातून आमची मुलं सायबर क्राईम करायला शिकतात. आणि या माध्यमातून जर वाचायचे असेल तर फक्त एकच उपाय आहे, सद्गुरू, सद्गुरू आणि सद्गुरू. आणि सद्गुरूच आपणास या भविष्यातून तारून नेणारे आहेत असे संत एकनाथ महाराज या अभंगाच्या दुसऱ्या चरणातून सांगतात.
न लगे आणि उपाव, न लगे आणि उपाव,
न लगे आणि उपाव, न लगे आणि उपाव,
हो न लगे आणि उपाव, न लगे आणि उपाव,
न लगे आणि उपाव, न लगे आणि
धरी सद्गुरुचे पाय,
धरी सद्गुरुचे पाय,
धरी न लगे आणि उपाव, न लगे आणि उपाव,
आणि उपाव, न लगे आणि
हे न लगे आणि उपाव, धरी सद्गुरुचे पाय, धरी सद्गुरुचे पाय, धरी सद्गुरुचे पाय.
न लगे आणि उपाव, धरी सद्गुरुचे पाय, धरी सद्गुरुचे पाय, धरी सद्गुरुचे पाय.
हा विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला
हो, या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूचे पाय धरायला सांगतात. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, एक राजा होता, त्याने एक बाजार मांडला. त्या बाजारातील सर्व वस्तू फ्री, फुकट, विनामूल्य असा तो बाजार ठेवला. आणि त्या बाजाराची वेळ सकाळच्या दहा वाज्या वाजल्यापासून तर दुपारच्या पाच वाजल्यापर्यंतच होता. आणि त्या बाजारात बरेच जण येऊ लागले. आणि त्या बाजारात एक साधू सुद्धा आलेला होता. त्याला काही घ्यायचे नव्हते, फक्त तो बाजार पाहण्यासाठी आला होता. बाजार फिरता फिरता त्याला एक मुलगी दिसली. ती फार चिंतित दिसली, फार बेचैन दिसली. साधू त्या मुलीपाशी गेली आणि मुलीला म्हणाले, बेटी फार चिंतित दिसतेस, फार बेचैन दिसतेस. मुलगी म्हणाली, हो बाबा, मी चिंतेत आहे, मला लग्न करायचे आहे. मी माझ्या आईच्या हिस्सेची वस्तू घेतली, मी माझ्या वडिलांच्या हिस्सेची वस्तू घेतली, मी माझ्याही हिस्सेची वस्तू घेतली. बाबा तुम्ही तुमच्या हिस्सेची वस्तू द्याल का? तुम्ही संन्यासी आहात, संन्यास म्हणजे सर्वस्वाचा त्याग. बाबा म्हणाले, वा बेटी वा, तू संन्यासाची फार छान व्याख्या सांगितली. मी माझ्या हिस्सेची वस्तू देतो, पण त्या वस्तूचा निवडण्याचा अधिकार फक्त माझाच राहील.
मुलगी म्हणू लागली, बाबा जर दिली जर तुम्ही मला जर एक माळ तर ते माळ घेऊन मी काय जप करीत बसू का? जर दिली जर तुम्ही मला जर एक गंदुगाई तर ते गंदुगाईत लावत बसू का? जर दिली जर तुम्ही मला जर एक माळ ते मा माळ घेऊन मी काय जप करीत बसू का? आणि जर दिली जर तुम्ही मला जर एक भजनाची टाळ तर ते टाळ घेऊन मी काय भजन करीत बसू का? मला बरेचशा.